अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय. अशावेळी मायबाप सरकारनं कोणत्याही अडचणी सांगू नये, तातडीनं पूरग्रस्तांना मदत करावी, त्यासाठी पीएम फंडातून निधी आणावा असं आवाहन जयंत पाटलांनी केलंय. कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी हीच योग्य वेळ असल्याचंही ते म्हणाले.
त्यामध्ये पीएम केअर फंड हा काही सरकारचा नाही आहे, ती खाजगी ट्रस्टची व्यवस्था दिसते. आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं, भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री निधीच्या ऐवजी पीएम केअरमध्ये तुम्ही पैसे द्या, असं आव्हान असं आव्हान काही राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी केलेलं होतं. आता संधी आहे पीएम केअरने महाराष्ट्राला वीस हजार कोटी रुपये देण्याची, आणि पण पीएम केअर हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं पंधरा वीस हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या पीएम केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
Zee चोवीस तास.